मोठी दांडगी ग रांड मोठी दांडगी, मोठी दांडगी ग रांड मोठी दांडगी.
मेला मोठा डगा हो मेला मोठा डगा, मेला मोठा डगा हो मेला मोठा डगा.
रांड मोठी दांडगी ग रांड मोठी दांडगी, मोठी दांडगी ग रांड मोठी दांडगी.
मेला मोठा डगा हो मेला मोठा डगा, मोठा डगा हो मेला मोठा डगा.
नाही वचन मधुर,
नाही वचन मधुर,
नाही वचन मधुर,
नाही वचन मधुर.
सदा डोळ्यावरी धुर सदा, सदा डोळ्यावरी धुर सदा, रांड करते बुर बुर रांड मोठी दांडगी, मोठी दांडगी ग रांड मोठी दांडगी.
डोळ्यावरी धुर. मेला मोठा डगा हो मेला मोठा डगा, मोठा डगा हो मेला मोठा डगा.
कुंकू लावेल लाठी, कुंकू लावेल लाठी, सदा कपाळाला गजा, सदा कपाळाला गडी सदा.
लावला ललाटी, लावला ललाटी. कपाळाला गाठी.
रागे रागे सांगे गोटी रांड मोठी दांडगी, मोठी दांडगी ग रांड मोठी दांडगी.
मेला मोठा डगा हो मेला मोठा डगा, मोठा डगा हो मेला मोठा डगा.
माझ्या नाथाचा भंग,
माझ्या नाथाचा भंग,
माझ्या नाथाचा भंग,
माझ्या नाथाचा भंग.
पुर्य पुर्य तुझा संग, पुर्य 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 तुझा संग, पुर्य केला संसाराचा भंग रांड
पुरे पुरे तुझ्या संग, पुरे पुरे तुझ्या संग.
मोठी दांडगी, मोठी दांडगी ग रांड मोठी दांडगी.
मेला मोठा डगा हो मेला मोठा डगा, मोठा डगा हो मेला मोठा डगा.
हो हो हो.
ऐका. पाटील कदम, सचिन संतोषराव पाटील कदम, शिवम संतोषराव पाटील कदम, श्रीकांत मुंजाजी पाटील घोरबांड, कृष्णा मुंजाजी पाटील घोरबांड कलंबरकर या सर्वांकडून सत्तर रुपयाची भेट आलेली आहे.
नवरा बायकोचा वाद चाललेला आहे बरं का मंडळी. पण ही नकल केली नाही, कारणातूनच कार्य उभारत असते.
तसेच तातेराव
हो.
हे झालं नवरा बायकोचं भांडण. फरे भांडण ऐकलं कोण?
कोण महाराज?
याची सून प्रभावती साताखानाच्या माडीवर होती.
प्रभावती नाही केलं बा, प्रभावती नाही केलं हे.
सून प्रभावतीनं विचार केला, देवा सासू सासऱ्याचं भांडण कधी लागत नाही, पण आज कशा कारणास्तव लागलं, आपण जाऊन सासूला विचारावं म्हणून प्रभावती सून सासूजवळ आली आणि हाक मारली सासूला.
हा अहो आत्याबाई,
प्रभावती म्हणून
कावा आत्याबाई, आज बरी दिवस झाले मी तुमच्या हाताखाली नांदायला लागले. कवा मामाजीचं का तुमचं का भांडण झालं मी कारण ऐकलं का डोळ्यात सुद्धा पाहिलं नाही. आज का भांडण करू लागले हो माय तुम्ही?
प्रभावती, लाल बगीच्यात चंदन बारोला पाणी आलं म्हणून बारा हजार शिवबंदी सह गावचे राजे पाणी पाहायला गेले.
व हा
बारा हजार लोकांना पाणी पाहायला जीवा लागेल एवढं पिलं.
आई
राजाच्या दोन नजरा पाण्यावर पडल्याबरोबर कोरडी पाषाण बारो झाली.
हा
कोण त्या ठिकाणी गोसाई होता आणि गोसाईला गावचे राजे शरण गेले तर पाणी मागितलं तर कोड काय सांगितलं?
काय सांगितलं माय?
वडील एक वडील सून काळा कुमार वारू येडक्या, शनिवारी साधन करायचे आणि चार जीव आयतवारी भगाल द्यायची.
हो हा
मी म्हणलं माझं एकुलतं एक लेकरू मी भगाल देऊ देत नाही.
हो
राजा म्हणतात भगाल दिल्या शहरात नाही, तू मी मी तू म्हणते बाई नवरा बायकोचं भांडण लागलेलं आहे.
माय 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 आत्या बाई काय मामाजी खराब आहे तर, पण तुम्ही काहीतरी सोडवायचे प्रयत्न करायचे होते ना माय.
गंजा प्रयत्न करून पाहिले पण नवऱ्या पुढं बायकायचं काय चालतंय बाई.
तुम्ही तरी काय करणार आत्या बाई, आमचं मरण त्याच्यामध्ये असलं तर.
सून प्रभावती दुखी झाली आणि चालून आपल्या वाड्यामध्ये आली. परीचा नवरा राजा शिंगण दुपारचा टाइम शिकारखाना करून राजवाड्यामध्ये येऊन हा नारीला माराली बा,
हा हा का
नारीला माराली. दरोजामध्ये येऊन उभे राहिले, हाक मारली बायकोला, सुंदरी ग म्हणून
म्हणण्याचा विचार महाराज.
अरे अरे आज जरा नाराजी वाटायली,
काला नाराज राहू, सगळ्या लोकांना आनंद झाला, तुमच्या मायबापाला आनंद झाला, माझ्या जीवाला झाला माय कनन.
काय झालं?
कारभारी आज बरे दिवस झाले या गावाला पाणी नाही, योगायोगाने या गावाला पाणी आले, पाणी आले, पाणी आले.
आपल्या गावाला पाणी आलं, आपल्या गावाला.
हो ना, पंधाड मिशा रई लावल्यासारखं पाणी आले पाणी आले पाणी.
अरे पाणी एक माणसाचं जीवन झालंय, जीवन.
हा
आता मला वाटते चालू या चार पाच वर्षामध्ये पाण्याबद्दल बराच आनंद व्हायला, पण दहा वर्षाच्या पलीकडल्या काळामध्ये पाणी प्रवासामध्ये पाच रुपये गिलासानं पाणी पियाची वेळ आली.
हो. हे राजो, तुम्ही प्रवासात एक गिलास पाच रुपयाचं बोलायले, अहो दारू पियाला थेंब भेटला ना राजो, काही लोकांना तशीच पिले मेले.
आणि हे वाचलं पाय एकलंच.
पाणी आलं म्हणल्यावर केवढा माझ्या जीवाला आनंद आला गणारी जी जी.
तुमच्या जीवाला आनंद झाला पण माझ्या जीवाला दुःख झाले कारभारी.
काय दुःख झालं?
आज बरे दिवस झाले गावाला पाणी नाही, योगायोगाने आपल्या गावाला पाणी आले. ही सारी जनता पाणी पिली महाराज. मागल्या हाताने गेला तुमचा बाप पाणी पाहला, तुमचा बाप पाणी पाहायला गेला, जशा दोन नजरा पाण्यावर पडल्या तसं पाणी आटून गेलं महाराज. कोण एक गोसाई कोण एक बाई हात बांधून शरण गेला त्या गोसाईला, म्हणला महाराज काही म्हणा पण माझ्या नगरीला पाणी द्या. त्या गोसाईने काय सांगितलंय? अरे राजा म्हणला तू पाणी मागू नको, पाणी जर मागतं तर पाणी पार कोढ्याच आहे. कोढ काय सांगितलं माय?
हा
पहिला लेक पहिली सून काळा कुमार वारू आणि येडक्या, शनिवारी नाही तर आयतवारी हे चार दिवस जर भगाला जर दिले तर मला तुझ्या नगरीला पाणी राहणार तर राहणार नाही.
आणि उद्याच्या आयतवारी
दिलं की माझ्या टपरांना वच्चे
आणि आपल्या दोघा नवरा बायकोला म्हणून घाय भरली का रांड?
बघायला जायचंय. हे घसरलं परदिस तिकडं.
भगाला दिलं म्हणजे मेलो.
आणि एरी का चिरंजीव आहेत?
नाही नाही.
जीवन हे मातीचं धन आहे.
धन धन.
कारणानं मरो तर विनाकारण मरणं बरोबर नाही.
नाही की.
मंडळी, कारणानं मरणारे पहिल्या काळात होते आणि आजच्या काळामध्ये कारणानं मरणारे आहेत, म्हणून हे जागरण या देवापुढं व्हायले. आणि ते कारणानं जर मरणारे नसते तर आपली काय लाग होता येतं जागरण करायची.
रोडवर.
ते कारणानं मरणारे कोणते आहेत?
हर कर्म अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। ओ हो हो आ हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए।
काय अवस्था असेल मंडळी, जर विचार केला तर विचार करायच पाहिजेत बरं काय माणसाने.
हा.
नऊ महिने नऊ दिवस हृदयामध्ये जागा देणारी एक माय वयाच्या बारा वर्षापर्यंत सांभाळलं लेकरू, शिक्षण शिकलं आणि सीमेवर गेलं ते लेकरू सीमेवर.
हो.
माझ्या जीवनामध्ये एका मित्राची घटना घडली बरं का मंडळी. सीमेवर गेलेला एकुलता एक मुलगा दोन चार वर्ष नोकरी केली, सुट्टीवर आला आणि त्याची सोयरी केली बरं का मंडळी. सोयरी केली आणि त्या सुट्टीमध्ये लग्न केलं. लग्न झाल्यावर ते मुलगा पुन्हा सीमेवर निघून गेला. त्या मुली एकच बहीण, जन्म देते आई बाप आणि हाताखाली सून बर काय, नवरा यमाच्या दाढमध्ये. तिकून फोन आला, दिवाळीचा सण आला. सण आल्यावर मुलीचा बाप मुलीला नेण्याकरता या जाग्यावर आला. तेव्हा ती मुलगी म्हणते, बाबा माझे मालक सुट्टीवर या लागलेत, मला माहेर प्यारं नाही, मला माझा नवरा हवा. लग्न झाल्यावर दोन दिवस संबंध झालेला नवरा मला सोडून गेलेला आहे. त्या नवऱ्याशिवाय मला माहेर नाही बरं का, मी माहेराला येऊ शकत नाही. स्वतःच माहेर दूर केलं त्या मुलीनं. नवऱ्याची सारखी वाट पाहू लागली, कवा सुटी मिळती माझ्या मालकाची. योगायोगानं तीन दिवसांना अगोदर तोच मुलगा सयत झाला आणि दिवाळीच्या दिवशी त्या नवऱ्याची पेटी त्या गावाला आली. तेव्हा त्या मायबापाची अवस्था.
सबसे पहले तू है, तेरे बाद है एक नाम है, तू मेरा आवाज है, तू मेरा अंजाम है। हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ सनम तेरे लिए।
ज्या बहादरने स्वतःचे मायबाप सोडून ज्या नवऱ्यासाठी तिनं माहेर दूर केलं, या बायकोची काय अवस्था असेल ते मला Ramchandra वाघ्याला सांगता येणार नाही.
कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों।
जानापुरीच्या माणसाला लय हे प्रसंग सांगण्याची गरज नाही, कारण काय, तुमच्या गावातला एक ईर मर्द या देशाला बलिदान गेलेला आहे मंडळी. म्हणून Ramchandra वाघ्याचं जागरण ऐकायचं म्हणजे नुसतं जागरणच नाही मिळणार, तर संपूर्ण गोष्टी मिळतील, पण ऐकीत ऐकीत चालावं लागते बरं का. अशी अवस्था आहे. कारणानं मरणारे पूर्वीच्या काळात हे लोक होते आणि कारणानं मरणारे वीर आजच्या काळामध्ये आहेत आणि ते आहेत म्हणून हे जागरण व्हायला लागले. आणि ते जर नसते तर काय लाग होता आपला इथं जागरण करण्याचा. तसं जर या कारणानं आपण जर नवरा बायको जर मेलो तर या गावाला पाणी होईल.
हो होईल,
पाणी झाल्यावर चिले पिले गुरं ढोरं माणसं जणी जनावरं पाणी पितील.
पितील,
या चिल्या पिल्याचा बरोबर आपल्याला आशीर्वाद लागल.
लागल लागल.
याच्या आशीर्वादाच्या योगानं या गावाला पाणी होईल. चंद्र सूर्य तोपर्यंत अमर आपल्या दोघा नवरा बायकोचं नाव या जगात चालू राहील.
कोण
म्हणून.
खरंय महाराज, तुम्ही दिलंय बापाला वचन, तुम्ही अशी सुटान डायरेक्ट भगायला जा, मी बायको बघायला येणार नाही, मी मरणारही नाही.
अरे अरे अरे, अशा शेल्ट निवड्या जमतात का रे?
माझ्या बापाला दहा हजार रुपये हुंडा दिलाय, असा भगायला द्यासाठी दिला नाही, चार चार दिवस संसार परपंच करायसाठी दिला.
हो, सोयाबीन इकून.
मी बायको बघायला येणार नाही, जा.
भगाला यावं लागतंय.
मी येणार नाही.
ज्या वाटानं नवरा जाईल त्या वाटानं बायकोला यावंच लागतंय.
तुम्ही काय एखाद्या देवा धर्माच्या भक्तीला चाली म्हण पडशी बांधून येऊ, काय एखादी पोथी पुराण ऐका चाली म्हण तिथे कीर्तन ऐकायला येऊ, काय एखादी पंकज बसली म्हण तांब्या घेऊन जेवायला येऊ. तुम्ही तर अशी जुडसान जासान त्या दारूच्या दुकानावर, मग मी येऊ तिथं?
अरे तेथा जरा बिगीन जागडा गिल्ला झाले तर टक टक पाहावं लागला तोंडाकडे लोकांच्या.
भगाला यावं लागतंय.
येणार नाही, येणार नाही.
भगाला येणं भाग का ग?
काय
मी एक नवरा भगाला गेलो आणि तू एक बायको माघ राहिली.
हो राहिली
ज्या बाईचा नवरा मरतो आणि ती बाई माग राहती,
हो राहती राहती.
ज्या बाईचा नवरा मेला माग बा बायको राहिली त्या बाईचं चांगलं जीवन कवी करत्यानं कसं निवडलं?
हा कसं माई?
जरा नीट लक्ष लावून ऐक.
बर
तरुवीन पाल पर्वता उदका वाजून भ्याजून सरिता, पती वाजून सुनी कांता, व्यर्थ जिने त्या नारीचे सज्जे.
हो, आ रामा.
मोठा एक डोंगर आहे,
हो,
हाय माय,
त्या डोंगरावर झाड झुडूप नसेल तर, मोठी एक नदी आहे, त्या नदीला पाणी नसेल तर, स्वरूपवान लक्ष्मी आहे, कंपाळाला कुंकू नसेल तर, मीच नवरा भगाल गेला तुझी शोभा वाढेल काय?
त्याची शोभा नाही माय. हो तिची पण शोभा नाही माय. हो तिची पण शोभा नाही माय. मुताला.
अरे अरे अरे
अरे अरे अरे अरे, फी भरली, दोरा भरला आणि बाई झाली फरार. बस बोंबलत आता. हो, हळद काढायचं आहे, कोठं जायचं आहे.
माय तिच्यापासून जरा हुशार राय बरं.
वरून गोड बोलतील, खालून पिवशीला हात घालती बरं. हा.
दणकडे काकण बदलून घेईल.
हिला केवढाले उदाहरण सांगितले, गेलं का तिच्या कानावर काय? याला कवी करत्यानं बोल केले कोणते? पालथ्या घागरीवर पडून या पाऊस,
आ
आंधळ्या गोठव गोवला दिवस, शेळी पुढे टाकिले ऊस, काय ब्रह्मरस गोडी पावे सज्जे.
हो, आ सज्जना हाय रामा.
आंधळ्याला दिवस दिसल काय?
आहा.
ओबडी घागर भरल काय?
आहा.
आणि शेळीला उसाचा रस कळल काय?
कळल काय?
हे काय केलं तुया?
आधार कार्ड मोदीचं सरकार.
आधार आधार हो म्हणी ना.
मोदी घेते गॅस हीच काटून
ती बाई म्हणते मोहा नंबर लागला तर काय करावं? मरायचं कोणाला भेव हो. बघायला यावं लागते, बघायला येणं भाग, येणंच भाग. हम्म हा
मी बाई बघायला आले असते. का बघायला येण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का?
काय कारण?
माझ्या पोटी पाच महिन्याचा गर्भ आहे महाराज.
कसं म्हणली?
पाच महिन्याचा गर्भ
झालं कळताचं पाणी,
झाला.
कळताचं पाणी. पाच महिन्याचा गर्भ म्हणल्या बरोबर राजा सिंगांचं लखलकाळ झालं.
हो.
मनाला विचार केला, देवा आज नवरा बायको चंदन बारोच्या भागात गेलो तर माझ्या वंशातला दिवा इजला.
हा इजला
गादीला मालक नाही, नगरीला पोषणदार नाही, गावला वतनदार नाही.
नाही.
बायकोच्या पोटी गर्भ आहे पाच महिन्याचा, पुढे राहिले चार महिने.
हा चार महिने.
पाच आणि चार नऊ महिने नऊ दिवस होताच.
हा
माझ्या बायकोच्या पोटी मुलगा किंवा मुलगी जन्मास येईल.
येईल येईल.
जर मुलगा जर झाला, गादीला मालक, नगरीला पोषणदार, गावला वतनदार होईल.
हो होईल.
लेकरू लहानाचं मोठं करू, लेकराला गादीवर बसून नवरा बायको चंदन बारोच्या भागात जाऊ.
आनंदाने बघायला जाऊ माय.
जर मुलगी झाली, लहानाची मोठी करू, लग्न करू, जावाई आणून जावायला गादीवर बसून नवरा बायको.
हा आनंदाने बघायला जाऊ माय.
भर पुढे राहिले चार महिने.
चार महिने
चार महिने तर हवा तर बाप भगाल दिल्याशिवाय सोडणार नाही.
सोडतच नाही.
त्या बापासमोर माझं काय चालणार नाही.
आणि तुमच्या पुढं माझं काय चालणार
मग या लेकराचं तोंड पाहायचं असेल तर काय करावं लागल?
काय?
दोघं पळून जावावं, दोघं पळून जावावं. आपण दोघ जण आता
पळून जाऊ महिना तर निघून जाऊ.
अरे अरे असं कसं अवकाळी पाण्याहून या.
हे अवकाळी पाऊस,
आता पडला होता तसा.
ते अवकाळी पाऊस आलं की पत्र उडवते, घरं बुडवते, हळदी भिजवते, धिंगाणा आहे धिंगाणा.
हो
तसं हे अवकाळी आता पळून जाणं आणि निघून जाणं.
हे वेगळंच, हे वेगळंच.
इकडे जर अलीकडे ते कसं
माईक घे, माईक घे, माईक घे. हा गस
पळून जाणं म्हणजे कसं काय?
पळून जाणं म्हणजे तुम्हाला माहित नाही कारभारी.
हा
ही मंडळी अशीच बसवायची,
हा
बर.
हातामध्ये संडाचा डबा घ्यायचा, डायरेक्ट या गली गलीतून पळून जायचं.
हा
असा जायचं त्या मारुती लोक तांब्या द्यायचा तिकडे फेकून की डायरेक्ट पळून जायचं पाठीवर.
बर, याला काय म्हणतात?
हो याला म्हणतात ही पळून गेली.
बरं बरं, ते निघून जाणं कसं काय?
निघून जाणं त्याला सोपं आहे कारभारी. ही मंडळी अशीच बसवायची, हातामध्ये थैली घ्यायची, त्या माणसातून निघून जायचं.
हम्म हा
आवती गेली हो गेली.
बसून गेली हो.
याला काय म्हणतात?
याला म्हणतात निघून गेली.
नाही येरी, तुम्हाला कोण्या गोष्टीचा बराच आकार आहे हो.
कसं काय?
नाही, तुम्हाला म्हणतो कोण्या गोष्टीचा बराच आकार आहे म्हणतो ना.
हो, तवा नाही का आपण दोघं जण पळून निघून आलो.
हे
कोठाई खाऊन हाणता तुम्ही.
बाई कर कर खाजवाली राजो.
करी मरायले कालपासून संडास काऊन यायली की पातळ.
हा आता बंदच होती पा.
बोलाचा बोले माराच्या भेंड भेंड भूत बाहेर पडतात.
हे ताण का
राजा शिंगणना विचार केला, देवा वडील लेकन वडील सून, काळा कुमायत घोडा आणि येडक्या हे जोडीदार आहेत आपले.
हा हो, जोडीदार जोडीदार.
मग घोडा आणि येडक्याचं माग कशाला ठेवायचा?
नाही नाही,
दिनमान अस्तमानाला गेला, जेवण खावणं केले, पहिला परा सकू जागी
दुसरा पारा भोगी जागे.
गेला घोड्याचा पागला,
गेला घोड्याच्या पागला,
गेला घोड्याचा पागला,
गेला घोड्याच्या पागला,
गेला घोड्याचा पागला रे.
राम रे राम रे राम रे जी जी जी.
घोडा पागता सोडिला,
घोडा पागता सोडिला,
घोडा पागता सोडिला,
पागता सोडिला,
घोडा पागता सोडिला रे.
राम रे राम रे राम रे जी जी जी.
हिना मोत्याचा लावला,
हिने मोत्याचा लावला,
हिना मोत्याचा लावला,
हिने मोत्याचा लावला,
हिना मोत्याचा लावला रे.
राम रे राम रे राम रे जी जी जी.
घोड्यावर स्वार झाला रे,
घोड्यावर स्वार झाला,
घोड्यावर स्वार झाला,
घोड्यावर स्वार झाला,
घोड्यावर स्वार झाला रे.
रे राम रे जी जी जी.
आर्य हनुमंत पाडाला,
माय.
आर्य हनुमंत.
पाराला.